धाब्यावर दारु पिणे पडले महागात. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने शुक्रवारी सोलापूर शहर परिसरातील 2 धाब्यावर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने 2 हॉटेल चालकासह 3 मद्यपी ग्राहकांना 59,000 रुपयाचा दंड ठोठावला. सविस्तर वृत्त असे की शुक्रवारी 14 जून सायंकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांच्या पथकाने सोलापूर पुणे महामार्गावरील शिवाजीनगर बाळे तालुका उत्तर सोलापूर परिसरातील हॉटेल मनोरमा या ठिकाणी छापा टाकला असता धाबा चालक विश्राम मूलचंद यादव वयवर्ष 35 हा ग्राहकांना धाब्यामध्ये दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे दिसून आले. या कारवाईत सुनील शंकर भोसले वयवर्ष 44 राहता डोमनेनगर बाळे व विशाल सुरेश जेधे वयवर्ष 35 राहता पद्मावती नगर बाळे या मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग विस्कीच्या 3 बाटल्या व इम्पेरियल ब्लू विस्कीच्या 4 बाटल्या व स्टील ग्लासेस असे 930 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एका अन्य कारवाईत सोलापूर बार्शी रोडवरील खेडगावच्या हद्दीतील हॉटेल राजमध्ये दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने रात्री 9च्या सुमारास छापा टाकला असता धाबा चालक हनुमंत काशीनाथ तांदळे वयवर्ष 54 राहता तोडकर वस्ती बाळे व मद्यपी ग्राहक नेताजी विठ्ठल खताळ वयवर्ष 44 राहता खेड यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे कलम 68 व 84 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकाने रॉयल स्टॅग विस्कीच्या 180 मिलीच्या 2 लूज बाटल्या व काचेचे ग्लास असा एकूण 380 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही गुन्ह्यातील तपास अधिकाऱ्यांनी एकाच दिवसात तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केले असता माननीय न्यायदंड अधिकारी प्रथम वर्ग दारूबंदी न्यायालय श्रीमती AS Birajdar यांनी हॉटेल चालकाला प्रत्येकी 25,000 रुपये दंड व तसेच दंड न भरल्यास 6 महिन्याची सध्या कैदेची शिक्षा व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये दंड असे दंडाची रक्कम न भरल्यास 1 महिन्याच्या सध्या कैदेची शिक्षा अशी शिक्षा सुनावली असता सर्व आरोपींनी दंडाची एकूण रक्कम 59,000 रुपये माननीय न्यायालयात जमा केली.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.